व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, त्याचबरोबर या ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले भिगवण आणि भिगवण परिसरातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि सर्व पालकवर्ग, आज या ठिकाणी ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. भिगवण आणि भिगवण परिसरातील विद्यार्थ्यांची, विद्यार्थिनींची गरज ओळखून आमचे सहकारी घरत सर यांनी गेल्या 10 वर्षापूर्वी या भिगवणमध्ये ज्ञानसागर अकॅडमीची सुरुवात केली आणि गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी अनेक नामवंत, कीर्तिवंत, यशवंत विद्यार्थी घडवले की जे आज काही डॉक्टर आहेत, काही पशुवैद्यकीय सेवेमध्ये आहेत, काही ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत. नक्कीच या ज्ञानसागर अकॅडमीच्या यशाची परंपरा भविष्यात देखील अशाच प्रकारे चालू राहील अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर कुठलीही संस्था चालवत असताना त्या संस्थेचा चालक जर पात्रताधारक असेल तर निश्चितपणे ती संस्था किंवा तो उद्योग असेल किंवा व्यवसाय असेल हा निश्चितपणे लवकरात लवकर यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी वेळ लागत नाही. त्याप्रमाणे या ज्ञानसागर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी सागर गरज सर हे स्वतः पात्रताधारक आहेत. MSc B.Ed त्यांचं शिक्षण झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षापूर्वी या अकॅडमीच्या माध्यमातून लावलेलं छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याचं काम ते आजही या ठिकाणी करत आहेत. भिगवण आणि भिगवण परिसरामध्ये या अकॅडमीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारचं दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण ते गेल्या 10 वर्षापासून देत आहेत. आणि खरोखर ज्यावेळेस गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळतं त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचे विद्यार्थी हे घडत असतात आणि असे विद्यार्थी घडवण्याचं काम सागर गरज सर आणि त्यांचे सहकारी अमित शेलार सर या ठिकाणी करत आहेत. अकॅडमी म्हणलं की आपल्याला बारामती किंवा पुणे किंवा शहरासारखी ठिकाणं आठवतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जाऊन लाखो रुपये खर्च करून त्यामध्ये प्रवेश घ्यावा लागतो आणि म्हणावं एवढा रिझल्ट देखील मिळत नाही. परंतु भिगवणसारख्या विकसनशील भागामध्ये यांनी ज्ञानसागर अकॅडमीच्या माध्यमातून गोरगरीब गरजू वंचित विद्यार्थ्यांसाठी ही ज्ञानाची दारं या अकॅडमीच्या माध्यमातून खुली केलेली आहेत. त्यामुळं खरोखर त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं थोडं आहे की या अकॅडमीच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी अल्पदरामध्ये ते शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. या अकॅडमीच्या माध्यमातून 8वी ते 10वी फाउंडेशन कोर्स, त्याचबरोबर 11वी 12वीसाठी CET, JEE आणि नीट यासारख्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन करून ते शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या या शैक्षणिक कार्यासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांच्या अकॅडमीसाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी काही मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी होतोय. उपस्थित असणारे माजी ग्रामपंचायत सदस्य अकोले सन्माननीय श्रीरंग बाबा दराडे यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. आपण कृपया पुढे यायचे. त्याचबरोबर सन्माननीय संजय बंडगर सर आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे. सन्माननीय राहुल येडे साहेब आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचे. आपला सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय सुभाष घरत सर यांना विनंती आहे की हा आपण सन्मान करायचा आहे. यावरती आहे. यानंतर या सायन्स अकॅडमीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील भिगवण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय आकाशजी पवार सर.
ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमी भिगवणच्या उद्घाटन समारंभा प्रसंगी अध्यक्षस्थानी उपस्थित असणारे विनोदजी महांगडे साहेब, पोलीस सहाय्यक निरीक्षक भिगवण स्टेशन, गोराप्पाजी पवार सरपंच भिगवण ग्रामपंचायत, तुषारजी क्षीरसागर, अजिंक्य दादा माडगे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा. आज भिगवण हे 25 ते 30 हजार लोकसंख्येचं गाव आणि त्याची लोकसंख्या झपाट्यानेच वाढत असताना आज विद्यार्थ्यांसाठी चांगल्या शिक्षणाची सोय त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची गरज त्या ठिकाणी सागर सरांनी ओळखली. आज सागर सर मागील 10 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहेत. रयत शिक्षण संस्था असतील, थोरात हायस्कूल असेल, अशा अनेक नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सरांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आज या ठिकाणी सरांबरोबर काम करत असताना सरसुद्धा मराठी पत्रकार संघाचे खजिनदार, विद्यमान खजिनदार आहेत. एक ते पत्रकार आहेत आणि पत्रकार असून त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये ते आज काम करत आहेत. आज या ठिकाणी शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी आज ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमी भिगवण या ठिकाणी 8वी, 9वी, 10वी foundation course, science, math, English, 11वी, 12वी MSc, CET, JEE आणि नेटचे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचं आज काम त्या ठिकाणी ते करत आहेत. त्यांना मी भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद आकाश सर. यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय सुहास गलांडे सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज या ठिकाणी ज्ञानसागर ड्रीम अकॅडमीच्या नवीन वास्तूचा शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते संपन्न झाला ते आपल्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय महांगडे साहेब, मंचावरती उपस्थित असणारे या गावचे प्रथम नागरिक गुराप्पा पवार, उपसरपंच मुलानी, प्राचार्य तुषार क्षीरसागर, अजिंक्य माडगे, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी विचार व्यक्त केले ते आम्हाला आजपर्यंत त्यांची ओळख फक्त ज्योती हॉटेलचे मालक एवढीच माहिती होती. आज कळालं की ते पण पत्रकार आहेत, ते आकाश पवार. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावरती उपस्थित असणारे आमचे मित्र प्राध्यापक चौरे सर, या अकॅडमीचे संचालक प्राध्यापक सागर घरत, प्राध्यापक अमित शेलार सर, ज्यांनी आम्हाला निमंत्रित केले ते आमचे मित्र घरत पाटील बंधू, ज्यांच्या शुभहस्ते हा शुभारंभ झाला ते सरांचे आईवडील, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी एखाद्या अकॅडमीचा शुभारंभ करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये एखादा युवक नवीन पाऊल टाकतो त्यावेळेस आपल्यासारखे सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांचा उल्लेख केला, ज्या पंजाबराव देशमुखांचा उल्लेख केला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला, ज्यांनी खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कुटुंबामधल्या मुलांसाठी शिक्षणाची कवाडं खुली केली. आणि आज जर आपण पाहिलं तर सगळीकडे शिक्षणाचा सहज माणसं म्हणतात की शिक्षणाचा बाजार मांडला आहे. मग आज या बाजारामध्ये प्रत्येक आईवडिलाला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी ही टिकली पाहिजे. आणि आज जर प्रत्येकाला वाटलं तर त्या भैरवनाथ विद्यालय असेल, कोणती जिल्हा परिषदेची शाळा असेल, कोणतंही विद्यालय असेल, कोणतंही महाविद्यालय असेल, त्या ठिकाणी शिकणेला माझा मुलगा, माझी मुलगी या स्पर्धेच्या युगामध्ये टिकेल का, अशा प्रकारची भीती प्रत्येकाच्या पालकाच्या मनामध्ये. आणि मग माणसं शोधतात अकॅडमीच्या वाटा. मग कुणी लातूरला जातो, कुणी बारामतीला जातो, कुणी पुण्याला जातो. परंतु मित्रांनो, सर्वसामान्य पालकांच्या खिशाला परवडणारं शिक्षण आपल्या मायभूमीमध्ये, आपल्या कर्मभूमीमध्ये आपल्या बांधवांना कुठेतरी द्यावं या उद्देशानं सागर घरत असतील किंवा अमित शेलार असतील यांनी ही अकॅडमी खोलली. आणि मित्रो, आज सहज पालक म्हणतात की या ठिकाणी अकॅडमीला विद्यार्थी घातल्याशिवाय तो डॉक्टर होऊ शकत नाही, तो इंजिनियर होऊ शकत नाही, तो JEला जाऊ शकत नाही. अशा प्रकारची भीती प्रत्येक पालकाच्या मनामध्ये आहे. मग आज या ठिकाणी प्रत्येक जर विद्यार्थी त्या अकॅडमीला घातला, तो अकॅडमीमध्ये प्रवेश केला म्हणजे प्रत्येकजण यशाच्या शिखरावरती जाईल का, असा जर प्रश्न आपण विचारला तर त्याचं उत्तर ताकदीनं होकारार्थी आपण देऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी क्लासमध्ये किंवा अकॅडमीमध्ये नेमकं काय होतं? परमेश्वरानं प्रत्येकाला बुद्धी दिलेली असते, परमेश्वरानं प्रत्येकाला विचार करण्याची क्षमता दिलेली असते आणि या अकॅडमीमध्ये तुमच्या बुद्धीला त्या ठिकाणी प्रज्वलित प्रफुल्लित करण्याचं काम केलं जातं. मित्र, तुम्ही चुलीमधला विस्तव पहा, त्या विस्तवाला त्या जर थोडा वेळ त्या ठिकाणी हवा किंवा वायू भेटली नाही तर त्याच्यावरती कुठंतरी राखेचा थर साठतो आणि तो राखेचा थर साठल्यानंतर समाज म्हणतो हा कोळसा आहे, त्याला कुणी उचलतं कुणीही फेकतं, परंतु त्याला न फेकण्यासाठी त्याला कुठंतरी फुलावं लागतं, त्याला समाजामध्ये अस्तित्व निर्माण करण्यासाठी, त्याला स्वतःचं अस्तित्व दाखवून देण्यासाठी त्याला लाल व्हावं लागतं. आणि हे घरत सर, अमित शेलार सर, जो त्या ठिकाणी कोळशासारखा असणारा विस्तव, त्याच्यावरती असणारं अविचाराचं, अज्ञानाचं मळप घालवण्याचं, फुंकर घालण्याचं काम हे अकॅडमीमध्ये केलं जातं. आणि ती फुंकर घातल्यानंतर त्याच्यावरचा राखेचा थर जातो, तो स्फटिकासारखा प्रज्वलित होतो, फुलतो आणि समाजाला कळतं की हा विस्तव आहे.
आणि या अकॅडमीमधून झालेला विद्यार्थी, तयार झालेला विद्यार्थी हा घरत सरांचा विद्यार्थी म्हणून भविष्यात त्याच ताकदीनं चमकेल. मित्र, आज प्रत्येक पालकाला वाटतं की माझा विद्यार्थी यशस्वी झाला पाहिजे. यश म्हणजे नेमकं काय? तर यश म्हणजे त्या ठिकाणी शिक्षणानंतर पदव्या प्राप्त केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक पालकाला, प्रत्येक आईवडिलाला वाटतं की तो अर्थार्जनाच्या बाबतीमध्ये मोठ्या ताकदीनं समाजामध्ये शिखरावरती गेला पाहिजे. परंतु अर्थार्जन एवढंच आमचं ध्येय नाही, तर आम्ही ज्या समाजामधून जन्म झाला, आम्ही ज्या समाजामध्ये शिकलो, आम्ही ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला, त्या आईवडिलांची स्वप्न साकार करायची, समाजाची उत्तरदायित्वाची भावना आम्हाला कुठंतरी निभावायची. अरे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवराय घडले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एखादा महामानव त्या ठिकाणी रस्त्यावरच्या दिव्याखाली अभ्यास करून देशाला घटना लिहिण्याचं काम त्यांनी केले. असे असंख्य आदर्श असताना आजही त्या ठिकाणी युवक अंधारामध्ये का चाच पडतोय? तर त्याला दिशा दाखवणारे युवक कुठंतरी सापडत नाहीत, दिशा दाखवणारी व्यक्तिमत्व कुठंतरी सापडत नाहीत आणि ती दिशा दाखवण्याचं काम घरत सर आणि शेलार सर आपण करता आहात. त्याबद्दल तुमचं या ठिकाणी शतशः मी तुम्हाला धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आज मंचावरती सदरक्षण आहे, खलनीकरण आहे, या असं ब्रीद ज्यांच्या मस्तकावरती आहे अशा प्रकारचे महांगडे साहेब आहेत आणि त्यांचा वेळ किती अमूल्य असतो, कारण एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुणालाही त्या ठिकाणी कधी दक्ष राहावं लागतं असं एकच खातं आमच्या भारतामध्ये आहे आणि ते म्हणजे पोलीस खाते. आणि त्यांचा वेळ न घेता आणि त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी जास्त वेळ न थांबता, कारण चांगल्या वक्त्याचं वैशिष्ट्य काय असतं तर त्याला कधी कुठं थांबावं याचं ज्ञान असावं लागतं, तरच तो यशस्वी होतो. आणि तुम्ही थांबण्याच्या टाळ्या देण्याच्या आत मी या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा घरत सर आणि शेलार सरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामपंचायत सदस्य पोंदवडीचे सन्माननीय Ganeshji Pawar sir, Praful Tonde sir, Arjun sir, Malve sir, Wayal sir, Swapnil Bendre sir, Akshay Sheth Farande, त्याचबरोबर चैतन्य अकॅडमीचे सन्माननीय आंबधरे सर, या सर्वांचंच ड्रीम अकॅडमीच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी भिगवण नगरीचे उपसरपंच सन्माननीय जावेद शेख या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
ज्ञानसागर अकॅडमिया या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले मांगडे साहेब, भिगवण गावचे सरपंच गुराप्पा पवार, भिगवण गावचे माजी सरपंच प्रतिनिधी तुषार क्षीरसागर, अजिंक्यदादा माडगे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पवार, आकाश पवार आणि सर्व उपस्थित. आज महाराष्ट्रात नव्हे तर जगाला शिक्षणाची गरज आहे आणि सगळ्यात श्रेष्ठ जे असेल ते शिक्षण असेल, ते सगळ्यांनाच त्याची गरज आहे. त्या ह्यातनं माध्यमातनं आपले सागर घरात सर आणि अमित शेलार सर यांनी जो अकॅडमीचा भिगवण या ठिकाणी जो शिक्षणचा जो वर्ग चालू केला आहे त्याबद्दल त्यांना भिगवण ग्रामस्थांच्या वतीनं मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे माळवे सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीचे ज्ञानसागर कोचिंग क्लासेस या 10व्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचप्रमाणे या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विनोदजी महागडे साहेब, पोलीस सहाय्यक निरीक्षक भिगवण पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे भिगवण नगरीचे प्रथम नागरिक आदरणीय गुराप्पा पवार, त्याचप्रमाणे उपसरपंच जावेद शेख, त्याचप्रमाणे आदरणीय तुषारजी क्षीरसागर, विनोदजी अजिंक्य मांडगे साहेब, त्याचप्रमाणे आकाश शेठ पवार, त्याचप्रमाणे बाकी इतर मान्यवर आणि व्यासपीठ आणि सर्व समोर बसलेले माझे सहकारी मित्र, त्याचप्रमाणे भिगवण परिसरातील सर्व ग्रामस्थ, आज खऱ्या अर्थानं आदरणीय सागरजी घरत, त्याचप्रमाणे त्यांचे संचालक आदरणीय अमितजी शेलार यांनी हा जो उपक्रम किंवा ही जी अकॅडमी आज जवळजवळ घरत सर किंवा त्यांची टीम गेली 10 ते 12 वर्षाचं अध्यापनाचं काम करीत आहेत आणि या 12 वर्षाच्या अध्यापनाच्या कार्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं ही जी अकॅडमी सुरू करण्याचं एक चांगलं कार्य त्यांनी घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं जसं आता बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की शिक्षण ही एक प्रकारे माणसाला कलाटणी देणारी एक शिक्षण प्रक्रिया आहे आणि या शिक्षण प्रक्रियेमध्ये जर आज जी काय वाढती स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल किंवा ह्या स्पर्धेमध्ये जर उत्तुंग यश मिळवायचं असेल तर खऱ्या अर्थानं जी शिक्षण पद्धती आहे, जसं आपण भारत सरकार असेल, महाराष्ट्र शासन असेल, या शासनाच्या माध्यमातून जी बदलती शिक्षण प्रक्रिया आहे या शिक्षण प्रक्रियेबरोबर माणसांना त्या ठिकाणी बदलावं लागतंय. खऱ्या अर्थानं पूर्वीसुद्धा लोक शिकलेत, अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे शिक्षक आहेत, बरेच काही त्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं ही जी अकॅडमी आहे आदरणीय घरत सर यांनी जी सुरू केलेली आहे, आता सर मी जर सांगायचं म्हटलं तर बारामतीमध्ये जवळजवळ 30 ते 35 अकॅडमी झाल्यात. मी बारामतीमध्येच राहतो. त्याचप्रमाणे पुण्यामध्ये सुद्धा अकॅडमी आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींचा खर्च जर विचारात घेतला, तसं बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की गलांडे साहेबांनी की आपल्या कर्मभूमीमध्ये किंवा आपल्या मायभूमीमध्ये जर शिक्षणाची चांगली गंगा घेऊन जर कोण येत असेल किंवा आपले सहकारी कोण येत असतील तर खऱ्या अर्थानं आपल्या सर्व पालकवर्गाने किंवा आपल्या सर्व नातेवाईकांनी अशा व्यक्तींना सहकार्य करणं गरजेचं आहे. त्यांची अकॅडमी अतिशय चांगली आहे. खऱ्या अर्थानं म्हणजे ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळ कळस म्हणजे श्री हरणेश्वर विद्यालय कळस या ठिकाणी ते अध्यापनाचं कार्य करतात. मी सुद्धा त्यांचाच एक सहकारी शिक्षक आहे. त्यांचं कार्य अतिशय चांगलं आहे, त्यांचं अध्यापनाचं काम चांगलं आहे आणि खऱ्या अर्थानं मी तर ह्या परिसरातल्या सर्व पालकांना आवाहन करतो की खऱ्या अर्थानं अशा अकॅडमीमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रवेश घ्या आणि खऱ्या अर्थानं भविष्याच्या तुमच्या उज्ज्वल वाटचाल मिळेल. आणि मी ह्या अकॅडमीसाठी भविष्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर या ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी उपस्थित झालेले सन्माननीय संस्थापक अध्यक्ष दत्तकला शिक्षण संस्था आदरणीय प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. प्राध्यापक सागर घरत सरांना विनंती आहे की आपण रामदास झोळ सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा.
त्याचबरोबर त्यांच्या समवेत उपस्थित असणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नी सन्माननीय मायाताई झोळ, सचिव दत्तकला शिक्षण संस्था यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं दत्तकला शिक्षण संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक रामदास झोळ सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज भिगवण या गावामध्ये ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमी या अकॅडमीच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, खरं तर काळ बदलला त्या पद्धतीने शिक्षणाची पद्धतसुद्धा बदललेली आहे. पूर्वी 12वीच्या मार्कवरती प्रवेश व्हायचे, परंतु काळ बदलल्यामुळं आणि अभ्यासक्रमांची, व्यावसायिक अभ्यासक्रमांची संख्या वाढल्यामुळं आणि जे वेगवेगळे बोर्ड आहेत, दिल्ली बोर्ड असेल, महाराष्ट्र बोर्ड असेल, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांची समानता आणण्यामध्ये शासनाला अडचण येत होती. त्यामुळं CETच्या माध्यमातून शासनाने विद्यार्थ्याची गुणवत्ता तपासून प्रवेश देण्याचं ठरवल्यामुळं ह्या CET असतील, नीट असेल, JEE असेल, नाटा असेल, अजून अशा बऱ्याचशा प्रकारच्या CET या ठिकाणी विद्यार्थ्यांना द्याव्या लागतात. महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ 19 प्रकारच्या CET आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला 12वीनंतर हॉटेल मॅनेजमेंट करायचं असेल, आर्ट अँड क्राफ्ट्स करायचं असेल, लॉ 5 इयर्स करायचं असेल, BA B.Ed करायचं असेल, BSc B.Ed करायचं असेल, नर्सिंग करायचं असेल, ANM GNM, BMS BHMS असे वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत आणि बऱ्यापैकी अभ्यासक्रमांची CET वेगवेगळी आहे. हे विद्यार्थ्यांनाही माहीत नाही आणि पालकांनाही माहीत नाही. त्यामुळं इथून पुढं आपण बघितलं तर महाराष्ट्र शासनसुद्धा फक्त व्यावसायिक अभ्यासक्रमांनाच प्राधान्य देत आहे आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्याच प्रवेशांना शासन शिष्यवृत्ती देत आहे. महाराष्ट्र सरकारने मागच्या वर्षीपासून मुलींना जे मोफत शिक्षण केलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांचा समावेश आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तो विद्यार्थी एक तर स्वतःचा व्यवसाय तरी सुरू करू शकतो किंवा चांगल्या कंपनीमध्ये नोकरी तरी मिळू शकतो. आज माझ्याकडे जे अभ्यासक्रम आहेत दत्तकला शिक्षण संस्थेमध्ये सगळे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत. यावर्षीपासून BBA BCA सारखा सुद्धा अभ्यासक्रम व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये आलेला आहे आणि शासनाने या सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांना मुलींना मोफत शिक्षण केलेलं आहे. त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला दिसलं असेल की या वर्षी जवळजवळ 44,000 मुली व्यावसायिक अभ्यासक्रमाला वाढलेले आहेत केवळ शासनाच्या योजनेमुळे. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की पूर्ण भारत देशामध्ये महाराष्ट्र हे असं एकमेव राज्य आहे की ती सर्वात जास्त शिष्यवृत्ती देतं विद्यार्थ्यांना. पण ग्रामीण भागातील पालकांना शिष्यवृत्तीविषयी माहिती नसते, कागदपत्रांविषयी माहिती नसते, CETच्या विषयी माहिती नसते. कारण आज कुठलाही अभ्यासक्रम प्रवेश घ्यायचा असेल तर CET शिवाय मिळत नाही. त्यामुळं आज ही ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमी जी या ठिकाणी झालेली आहे त्या माध्यमातून निश्चितच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्या क्षेत्रामध्ये त्यांना पुढं जायचं आहे त्याच्यातली JEE असेल, नीट असेल किंवा CET असेल, याचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. ज्या पद्धतीनं कोटासारखं शहर राजस्थानमधलं केवळ JEE नीट या CETमुळं ओळखलं गेलं, तसंच लातूरसारखं शहर जिथं पाण्याची व्यवस्था नसतानासुद्धा त्या शहरामध्ये JEE नीटच्या अकॅडमीची संख्या एवढी झाली की तिथं लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी JEE आणि नीटचे क्लासेस करतायत. परंतु माझं सर्वांना एवढंच सांगणं आहे की विद्यार्थी आपण ज्यावेळेस ह्या CETला पाठवत असताना त्याला जवळचं लोकेशन, त्याची मानसिकतासुद्धा तपासणं गरजेचं आहे. कारण तुम्ही बातम्या वाचल्या असतील, लातूर असेल, कोटा असेल, मोकळ्या खुल्या वातावरणामध्ये त्याला शिक्षण देणं गरजेचं आहे, त्याची मानसिकता तपासणं गरजेचं आहे. त्यामुळे मी पालकांना एवढंच सांगेल, मान्य आहे की आपल्याकडे महाराष्ट्र राज्यामध्ये असेल किंवा एकूणच भारत देशामध्ये असेल, कॉम्पिटिशन वाढलेली आहे, विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे आणि विद्यार्थ्यांचा पालकांचा ओढा ठराविकच अभ्यासक्रमांकडे असल्यामुळं प्रवेशाला गर्दी होते आणि प्रवेशाला गर्दी झाल्यामुळं कॉम्पिटिशन झाल्यामुळं सगळ्यांनाच पाहिजे तो अभ्यासक्रम मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना पालकांना मी एवढंच सांगेल, ज्यावेळेस आपण 12वीनंतर ठरवत असो की मला ह्याच अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे, पण त्या अभ्यासक्रमाला नाही मिळालं तर माझा दुसरा पर्याय कुठला, तो पण आधीच आपण ठरवला पाहिजे. निश्चितच आपल्या भिगवणसारख्या शहरामध्ये ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगली संधी या अकॅडमीच्या माध्यमातून मिळणार आहे. मी माझ्या दत्तकला शिक्षण संस्थेतर्फे या अकॅडमीला मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवाजी भोसले सर आणि रोहित भोसले सर हेही उपस्थित झालेत. तुमचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. यानंतर या ठिकाणी मी निमंत्रित करतो अध्यक्ष भाषणासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भिगवण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय विनोद मांगडे साहेब.
ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमी भिगवण या शाखेच्या उद्घाटन समारंभाकरता या मंचावर बरेच मान्यवर उपस्थित आहेत. तसेच भिगवण परिसरातील नागरिक तसेच बरेच विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. 10 वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं प्राध्यापक गरज सरांनी लावले होते. त्या छोट्याशा रोपट्याचं आज 10 वर्षानंतर मोठं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. मागील 10 वर्षापासून सरांनी भिगवण परिसरातील विद्यार्थ्यांना यापुढेही भविष्यात त्यांच्याकडून दर्जेदार शिक्षण मिळावं त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आता या ठिकाणी बरेच मान्यवरांची भाषणं झालेली आहेत. मी काही जास्त वेळ आपला घेत भविष्यासाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आभार प्रदर्शनाची सूचना आणण्यापूर्वी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर आणि सर्वांनाच या ठिकाणी एक नम्रतेची सूचना आहे की कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या चहापाण्याची आणि अल्पहाराची सोय या ड्रीम सायन्स अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन या ठिकाणी करतील.
ज्ञानसागर ड्रीम सायन्स अकॅडमीच्या या उद्घाटन समारंभ प्रसंगी कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष आदरणीय विनोदजी महागडे साहेब यांनी आज खऱ्या अर्थाने एवढ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी सर्व अकॅडमीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी आदरणीय.